नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा विषय आहे चेहऱ्यावरचे केस कसे काढायचे, रेझर सेफ आहे की व्हॅक्स. तर चला त्याआधी आपल्या चेहऱ्यानुसार आपल्याला काय काय काळजी घ्यायला हवी ती या टॉपिकमध्ये आपण कव्हर करूया. तर फर्स्ट ऑफ ऑल तुमच्या चेहऱ्यानुसार तुमच्या केसांची काय ग्रोथ आहे, तुमच्या केसांचा काय पोत आहे, ही गोष्ट आपल्याला समजून घ्यायला हवी. ते कसं, तुमची ॲब्रो, अप्पर लिप्स एरिया आणि चिन एरिया, इथल्या केसांची डायरेक्शन काय आहे, ते केसांची पोत काय होते, केसांचा थिकनेस किती जाड आहे, की किंवा तुम्हाला केस किती दिवसात वाढत आहेत, पंधरा दिवसात तुमचे ॲब्रो करायला जातात की एका महिन्यामध्ये तुमच्या, तसंच अपर लिप्ससुद्धा तुम्ही दर महिन्याला करतात की तुम्ही तुमच्या ग्रोथवर डिपेंड आहे. प्रत्येकाच्या हार्मोन इम्बॅलन्सनुसार प्रत्येकाची ही हेअर डायरेक्शन आणि हेअर ग्रोथ ही वेगवेगळी असते. तसंच अपर लिप्सवरचे हेअरचा जो पार्ट आहे तो बऱ्याच जणांचा दिसून येतो, बऱ्याच जणांचा दिसून येत नाही. अपर लिप्स करणं सेफ आहे की नाही, ते कसे सेफ यूज करायचे किंवा कसे केस काढायचे ह्याच विषयावर आपण इथं बोलणार आहोत. पै-, पहिले म्हणजे आपल्या सगळ्या पार्टवरच्या ज्याही आहेत, डोक्यावरचे केस हवेत, ॲब्रोवरचे केस हवेत किंवा अपर लिप्स किंवा चिन हेअर, ह्या चारही प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या केसा केसांची ग्रोथ पाहायला मिळते. हे तुम्ही आधी लक्षात घ्या की आपल्याला आपल्या ह्या चारही पार्टवरती केसांची ग्रोथ कशी होते. केसांची लांबी तर तुम्ही बघू शकता, आयब्रो तुमची किती दिवसात ग्रो होती आहे किंवा तुमच्या अपर लिप्स किती दिवसात ग्रो होत आहेत. तुमच्या जर ओव्हरऑल फेसवर जर हेअर असतील किंवा खूप असे लव असतील तर ते आपण काढल्यानंतर ते किती दिवसात वाढत आहेत. तुम्ही जर कधी रेझर यूज केला असाल तर त्याची पोत चेंज झाली का, ते केस थिक आलाय का की किंवा तो पातळ आलाय, हे तुम्हाला जाणून घ्यायला हवं. आता वॅक्स, वॅक्स करताना त्रास तर होणारच आहे, पण वॅक्सचा एक असा बेनिफिट आहे, जर तुम्ही वॅक्स जर केलं तर वॅक्स हा मुळापासनं तुमचा केस हा काढून घेतो, हे वॅक्सचा बेनिफिट आहे. जसं आपण थ्रेडिंग करताना पूर्ण हा केस निघून येतो तसं सुद्धा वॅक्सचं सुद्धा आहे. तर माझं जर म्हणायला गेलं, मी अजूनही फेस रेझर चेहऱ्यावरती यूज केलेलं नाही, कारण की मला फार भीती वाटते. कारण चेहऱ्यावरती जर कट्स वगैरे लागले त्याचे डायरेक्शन सांभाळावे लागतात किंवा तुम्हाला ड्राय स्किनवरती अजिबात करून चालत नाही, त्यासाठी तुम्हाला मॉइश्चरायझर किंवा ॲलोवेरा जेलचा वापर करावा लागतो. मला सगळं माहिती आहे की ते यूज कसं करायचं, पण मी अजूनही सुद्धा यूज केलेलं नाही, कारण माझ्या ॲब्रोचा पोत वेगळा आहे आणि माझ्या अपर लिपचा पोत वेगळा आहे. तर मी केस कसे, म्हणजे मी काय फॉलो करते किंवा माझं काय रुटीन आहे मी तुम्हाला हे सांगते. फर्स्ट ऑफ ऑल माझी जी आहेत, मी अपर लिप्स, मला चिन हेअरवरती अजिबात केस नाही आहे, अपर लिप्सवरती आहे पण फार विरळ आणि ते ग्रे कलरमध्ये येतात, त्यामुळे त्याचे फार दिसून नाही येत. तर मी फर्स्ट थ्रेडिंग यूज करते, सेकंड वॅक्स यूज करते. मी अजूनसुद्धा माझ्या स्किनवरती रेझर वापरलेला नाही, हे माझं आहे. तुम्ही तुमच्या चेहऱ्याच्या पोतनुसार किंवा चेहऱ्याच्या केसांच्या वाढीनुसार तुम्ही यूज करू शकता. साईडला मी एक व्हिडिओ लावते, त्याच्यात तुम्हाला अगदी सोप्या भाषेत मी जेवढं सांगितलं तेवढं अगदी कळून जाईल की रेस रेझरनी ग्रोथ किती दिवसात होते आणि व्हॅक्स जर केलं, चेहऱ्यावरचं व्हॅक्स जर केलं तर ते किती दिवसात होतं. त्याचप्रमाणे चेहऱ्यावर जर व्हॅक्स करताय तर बी केअरफुल, कारण ते खूप गरम असतं. तुम्हाला खूप काळजीपूर्वक जे काही ह्या फील्डमध्ये प्रोफेशन आहेत, जे काही खूप त्यांचं पार्लर खूप काम उत्तम आहे त्यांच्याकडे जाऊन करावं, ही माझी तुम्हाला विनंती. कारण की केस काढणं जेवढं सोपं आहे तेवढं व्हॅक्ससुद्धा गरम असतं, ती काळजी घेणंसुद्धा आपल्याला तेवढंच इम्पॉर्टंट आहे. Thank you for the watching.